रोल.
राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांचे जे प्रकल्प संचालक आहेत साळुंके साहेब, आज यांना मी एक पत्र दिलेलं आहे. शहरामधील आकाशवाणी चौक हे शहराचं खरं प्रवेशद्वार आहे आणि त्या आकाशवाणी चौकामधील जे सर्कल आहे त्या सर्कलमध्ये सर्कलमध्ये खूप मोठी झाडं, झुडपं, अतिशय विद्रूप झालेला तो चौक आहे आणि त्याचं सौंदर्यीकरण व्हावं, त्याची साफसफाई व्हावी म्हणून आज या राष्ट्रीय महामार्गाच्या प्राधिकरणाला आम्ही पत्र दिलेलं आहे. तीन दिवसांमध्ये जर का ते सर्कल स्वच्छ नाही झालं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्या ठिकाणी बकऱ्या चारो आंदोलन करणार आहे. याची दखल प्राधिकरणाने घ्यावी. आमचं शहर सुंदर असायला पाहिजे, सजग असायला पाहिजे, हिरवगार असायला पाहिजे. एवढ्या चांगल्या चौकामध्ये एवढं विद्रुपीकरण कसं सगळे अधिकारी सहन करू शकतात याचं आम्हाला खूप वाईट वाटतं. म्हणून मनसेने हा पुढाकार घेतलेला आहे आणि याचा निषेध म्हणून जर सर्कल तीन दिवसात स्वच्छ नाही झालं तर बकऱ्या चारो आंदोलन एक वेगळ्या पद्धतीचं या ठिकाणी घेण्यात येईल.